न्यूजपेपर तुम्ही कोण वाचता मला माहीत नाही. मागं कोकणातले आंबे आपले अमेरिकेमध्ये गेले होते, तर त्याच्यामध्ये काहीतरी थोडीशी चूक होती, काही म्हणा काही केमिकल असेल किंवा काही, तर ते सर्व आंबे समुद्रात फेकून दिले अमेरिकानं. इतकं तो देश आपल्या नागरिकांच्या स्वास्थ्याचं लक्ष देते, पण आपल्या देशाकडे सध्या इतकं, तर आपली जनसंख्या पण खूप आहे, कोणती पण गोष्टी करायला थोडं वेळ लागेल हळूहळू. तर दुसरा फायदा लक्षात आला, आमचे जे पण उत्पादन आहे काजू, किसमिस, बदाम, हळद, तूप, हे सर्व तुम्हाला 10% डिस्काउंट मिळेल. हा तुमचा दुसरा फायदा. त्याच प्रकारे भारत सरकारने आम्हाला मल्टिपल कंट्रीब्युशन आणि सिंगल कंट्रीब्युशन म्हणजे ही संस्था चालवण्यासाठी, संस्थेचे उद्योगधंदे उभे करण्यासाठी मार्केटमधूनच 10,000 करोड रुपये घेण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे जसं तुम्हाला जर घ्यायचे करायचं असलं तुम्ही मल्टिपल कंट्रीब्युशन प्लॅन आणि सिंगल कंट्रीब्युशन प्लॅनच्या मार्फत त्यामध्ये तुम्ही पैसे पण डिपॉझिट करू शकता. त्याचा भारत सरकारच्या नियमानुसार त्याचे तुम्हाला लाभ पण देण्यात येते. आणि तिसरा फायदा, तुमच्या घरातल्या कोणत्या मुला मुलीला जर मिलिटरीचं, पोलिसाचं, BSF, CRPF, ITBP, CISF, Assam rifle याचं जर ट्रेनिंग घ्यायचं असेल तर 6 महिन्याचं ट्रेनिंग निशुल्क आहे. जगामध्ये तुम्हाला कोणती पण तशी संस्था भेटणार नाही की 6 महिन्याचं ट्रेनिंग निशुल्क देईल. जेवण निशुल्क, राहणं निशुल्क, लेखी परीक्षेची तयारी निशुल्क, धावणं प्रशिक्षण, शारीरिक प्रशिक्षण निशुल्क, हे पण प्रशिक्षण तुमच्या मुला मुलींना तिथे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरी जर कोणी मुलगा मुलगी BSc झालेला आहे तर त्याला ॲग्रो शॉपीची फ्रँचायझी पण तो घेऊ शकतो. आपल्या वर्धा जिल्ह्यातले 8-10 जण याच्यामध्ये नोकऱ्या पण करत आहे, कोणी MBA झालेलं करत आहे, कोणी BSc झालेलं केलेलं आहे, तर हे पण तुम्हाला ही संधी उपलब्ध आहे. त्याप्रमाणे हे जे सभासद प्रमाणपत्र तुम्हाला भेटते सभासद बनल्यानंतर, जोपर्यंत तुमचं परिवार आहे, तुमचा वंश आहे, मुलगा मुलगा मुला मुलगाचा मुलगा, तोपर्यंत हे तुम्हाला अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे सभासद प्रमाणपत्र तुम्ही दुसऱ्याला ट्रान्सफर करू शकता, दुसऱ्याला विकू शकता किंवा वापस पण घेऊ शकता. ह्या झाला तुमचा 8वा 9वा 10वा फायदा.
हे 6 वर्षानं, 6 वर्षानं लॉक खुलण्याचं.
असे हा राहिला प्रश्न, सदा मॅडमने उल्लेख केला.
6 वर्षासाठी लॉक.